I will run, I will.
नमस्कार, मी निवेदिता Ira's Kitchen या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलमध्ये कोल्हापूरहून पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आपण नेहमीच काकडीची कोशिंबीर, गाजरची किंवा बीटची, कोबीची अशी कोशिंबीर करतच असतो. म्हणून मी येथे एक आज वेगळी कोशिंबीर केलेली आहे, ज्याचं नाव आहे पेरूची कोशिंबीर. खूपच टेम्पटिंग आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही आधेमध्ये स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याकरता लागणारे साहित्य पाहूया. दोन वाटी कच्च्या पेरूच्या बारीक फोडी. ह्या फोडी बारीक करताना शक्यतो त्यातल्या आपल्याला जितक्या बिया काढता येतील तितक्या बिया काढून घ्यायच्या. अर्धी वाटी मलई दही, दोन टीस्पून लाल तिखट, मीठ चवीप्रमाणे, अर्धी वाटी स्वच्छ धुवून बारीक केलेली कोथिंबीर, एक टीस्पून जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन ते तीन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही यामध्ये कमी जास्त करू शकता आणि फोडणी करता तेल. चला तर मग झटकीपट आपण आता कोशिंबिरीकरता लागणारी फोडणी करून घेऊया. त्याकरता एका पातेल्यामध्ये मी तीन टीस्पून तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे. जिरे पण छान तडतडू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकून तो पण तडतडू द्यायचा. त्यानंतर मिरच्या टाकायच्या आणि एक दहा मिनिट फोडणी आपली गार होण्याकरता ठेवून द्यायची. फोडणी गार झाली की मी आता एका बाउलमध्ये हे जे पेरूचे तुकडे आहेत ते तुकडे काढून घेते आणि त्यामध्ये आता वरून मलई दही टाकते. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि मग त्यानंतर लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे. थोडेसे लाल तिखट मी नंतर सजावटीकरता ठेवले आहे. तुम्हाला जर यामध्ये साखर आवडत असेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा यामध्ये वापर करू शकता. आणि सगळ्यात शेवटी जी आपण फोडणी केली होती ती फोडणी त्यावर टाकायची आणि एकसारखं छान ही कोशिंबीर हलवून घ्यायची. आपली कोशिंबीर तयार होतच आहे तोपर्यंत मी तुम्हाला एक आठवण करून देते. तुम्ही Ira's Kitchen या माझ्या मराठी यूट्यूब रेसिपी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ नव्याने पाहत असाल तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करायला अजिबात विसरू नका. म्हणजे वेळोवेळी मी जे व्हिडिओ अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा येत जाईल. कोशिंबीर अगदी छान एकसारखी हलवून घेतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये मी सर्व करून घेतली आहे. खूपच छान एकदम भारी अशी टेस्ट झालेली आहे. तुम्हाला जर मी केलेली ही एक थोडीशी वेगळी आणि टेम्पटिंग अशी पेरूची कोशिंबीर आवडली असेल तर तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.